आईच्या गावात फूट असतोय व्हिडिओ चालू. हा, कुठं आलोय आता? तुळजापूरमध्ये आलोय. हो, काय परडे घेऊन चाललोय. गाडी आलीच नसती इकडून तिथपर्यंत.
जागरण गोंधळ करत नाही का? कोणाचा कार्यक्रम असेल तरच होतो.
शांतपैकी दर्शन झालं बाळ्याचा खंडोबा. बरोबर 10 वाजून 10 मिनिटं झाली ते बघा. आता इथनं तुळजापूर.
अकलूजमधून साडे हे लिंबोडीतनं 6:30ला निघालो आहे की नाही?
लिंबोडीतनं 6:30ला निघलेलो. प्रदक्षिणा चालू आहेत. आता इथनं तुळजापूरला चाललोय बघा. बघा आई काळूबाई. येळकोट येळकोट जय मल्हार. बाळ्याच्या खंडोबाचं दर्शन झालं बघा. आता चाललोय तुळजापूरला आणि तिथनं येडेश्वरी मंदिर येरमाळा. तिसरं वर्ष आहे आता चुना याचा.
अगं टुकु टुकु मान हलती दाढी पांढरीची. अगं टुकु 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 मान हलती दाढी.
विश्वंभर आईस्क्रीम पार्लरचे आईस्क्रीम व सर्व थंडाई आयटम एकदा खाल तर विश्वंभर आईस्क्रीम पार्लरला शोधत या.
हा,
तसेच लग्न समारंभ व सर्व शुभ कार्याच्या ऑर्डर.
पालखी येते बघा आता.
पालखी यायला लागली आहे.
11:45 वाजले. चालेल पुढं थोडं.
देव बनून गेलाय निवळ म्हातारा.
आग जाताना देव बनून गेलाय निवळ म्हातारा.
चला पुढं.
थंडाई आयटम, गुलकंद आईस्क्रीम, मावा ice cream, chocolate ice cream, strawberry ice cream, काजू आईस्क्रीम,
चुना याचायला लागली आहे बघा. तुम्ही बी या चुना याचायला. काय काय तसं असतं
असतंय असतंय.
काजू आईस्क्रीम, पिस्ता आईस्क्रीम, व्हॅनिला आईस्क्रीम, बदाम शेक, काजू शेक, मस्तानी, फालुदा, मावा कुल्फी, काजू कुल्फी, फ्रूट कुल्फी, स्पेशल लस्सी, लिंबू सरबत, थंडगार बिसलरी व आईस गोळा.
झाला तर थांबा, पालखी आली इथं. ठीक आहे, थांबा, पालखी आली.
तसेच आमच्याकडे ओरिजिनल काजू बदामसह बदाम शेक व आईस्क्रीम किलोवर मिळेल. विश्वंभर आईस्क्रीम पार्लरचे आईस्क्रीम व सर्व थंडाई आयटम एकदा खाल तर विश्वंभर आईस्क्रीम पार्लरला शोधत या. तसेच लग्न समारंभ व सर्व शुभ कार्याच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. संपर्क प्रोपायटर माननीय अर्जुन अण्णासाहेब भटकर, मोबाईल क्रमांक 9765304843.
हा इथं इथं फेकायचं डायरेक्ट.
विश्वंभर आईस्क्रीम पार्लरला भेट दिलेल्या सर्व मान्यवर ग्राहकांचं मनापासून धन्यवाद.
हो पालखी चालली, हो हो का आली, हो का आली पालखी बघ.
आगतम स्वागतम सुस्वागतम. विश्वंभर आईस्क्रीम पार्लर मध्ये आलेल्या सर्व मान्यवर ग्राहकांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. विश्वंभर आईस्क्रीम पार्लर घेऊन येत आहेत आपल्या गावामध्ये, आपल्या बाजारामध्ये, आपल्या यात्रेमध्ये, आपल्या गावच्या जत्रेमध्ये आमच्या असंख्य मान्यवर ग्राहकांच्या मनपसंतीचे ताजे तवाने थंडाई आयटम, यामध्ये स्पेशल लस्सी, ओरिजिनल.
आली आता पालखी.
जायते पुनवाचा हाय मोका, हलगीचा वाजवा ठेका.
तिला पदरामध्ये झाका, कुणी पाय घड्या टाका. अहो भक्त वाट बघते तिची उन्हा गताना, वाट बघते तिची उन्हा गताना. निघाली पालखी आईची माना गपाना, येडा माई आली जुन्याच्या रानात. निघाली पालखी आईची माना गपाना, येडा माई आली जुन्याच्या रानात.